शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलिकॉन या अन्नद्रव्याची माहिती जाणून घेणार आहोत की सिलिकॉन नेमकं काय आहे, सिलिकॉनचा वापर आपल्या पिकांवरती आपल्याला कशा प्रकारचा करायचा आहे, सिलिकॉन जर आपण आपल्या पिकांमध्ये वापरलं नाही तर त्याच्या कमतरतेची लक्षणे नेमके कशा प्रकारे होतात, त्यांचे नुकसान नेमके काय आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये कोणते उत्तम सिलिकॉन आहे जे तुम्ही वापरू शकता ज्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी भर पडणार आहे, इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तुम्ही कोणत्याही पिकाची शेती करत असाल तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही जर BharatAgri Marathi YouTube चॅनलवरती नवीन असाल आणि आणखीन देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट्स करा, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा चॅनल नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूया की सिलिकॉन नेमकं आहे तरी काय. तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही पिकांची जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी त्या पिकाला वेगवेगळ्या घटकांची आवश्यकता असते. त्याच्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे अन्नद्रव्य, म्हणजेच काय, पोषक अन्नद्रव्य. तर या 18 पोषक अन्नद्रव्यांपैकी सिलिकॉन हे महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे, ज्याच्यामुळे आपल्या पिकाला एक प्रतिकार क्षमती, एक शक्ती किंवा आपण म्हणू शकतो की आपल्या पिकामध्ये कठोरता निर्माण करण्याचं काम हे सिलिकॉन करतं. त्यामुळं बरेच शेतकरी या सिलिकॉनकडे दुर्लक्ष करतात, परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पिकांवरती कीड रोगाचा प्रादुर्भाव असेल, जर तुमच्या पिकांवरती जैविक अजैविक ताणाचा प्रादुर्भाव असेल तर तो ताण कमी करण्यासाठी तुम्हाला सिलिकॉन हे अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी काम करणार आहे. यानंतर आपण पाहूया की जर सिलिकॉनची कमतरता आपल्या पिकांमध्ये निर्माण झाली तर कोणते परिणाम आपल्या पिकांवरती होणार आहेत. सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे काय की आपल्या पिकांवरती प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही मंदावते. त्याच्यामुळे काय होतं की कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसून येतो. दुसरा परिणाम म्हणजे काय आहे की आपल्या झाडाची पाने असेल, खोड असेल किंवा मुळं असेल यांची वाढ तुम्हाला मंदावलेली दिसून येते. सोबतच तिसरा परिणाम काय होतो की झाडांचे पाने, खोड किंवा तसेच मुळे त्या ठिकाणी मऊ पडलेले दिसून येतील. झाडांच्या फांद्या आणि पाने जमिनीवर लोळलेले देखील तुम्हाला दिसून येतील. एकंदरीतच काय होतं की पिकामधील शक्ती कमी होते, पिकामधील ताठरता, कठोरता कमी होते आणि ते पीक तुम्हाला कमकुवत झालेले दिसून येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस तुम्हाला अशा कमतरता तुमच्या पिकावरती दिसायला लागतील त्यावेळी आपल्याला समजणं गरजेचं आहे की माझ्या पिकाला सिलिकॉनची कमतरता आहे आणि तुम्हाला मार्केटमधील उत्तम सिलिकॉनचा पुरवठा किंवा त्या ठिकाणी मात्रा आपल्या पिकाला देणे गरजेचं आहे. अशा या महत्त्वपूर्ण अन्न घटकाचा जर पुरवठा म्हणजे सिलिकॉनचा पुरवठा आपल्या पिकाला योग्य करायचा असेल, त्याचे रिझल्ट योग्य आणायचे असतील आणि उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवायचं असेल तर मार्केटमधील उत्तम पर्याय तुम्हाला आहे जिओलाईफ कंपनीचे टॅपसिल हे सिलिकॉन. प्रति एकरी याची 100 ग्रॅम इतकीच मात्रा असते.
जे तुम्ही फवारणीमध्ये एका चांगल्या स्टिकरसोबत मिसळून तुमच्या पिकावरती फवारणी घेऊ शकता. या सिलिकॉनबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी तुम्हाला वर दिलेल्या आय बटनावरती क्लिक करायचं आहे आणि अधिक माहिती मिळवण्यासाठी क्लिक करा. या बटनावरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे याची अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. हे जर टॅपसील तुम्ही तुमच्या पिकामध्ये वापरलं, हे जर सिलिकॉन वापरलं तर तुम्हाला भरपूर सारे फायदे होणार आहेत. त्याचमधले काही फायदे म्हणजे काय की तुमच्या पिकांवरती शेतकरी मित्रांनो पान, खोड असेल, मूळ असेल याच्यामध्ये मजबूती येणार आहे, हे तुम्हाला कमकुवत दिसणार नाही आहेत. दुसरं म्हणजे काय की तुमच्या पिकांमध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया तुम्हाला वाढलेली दिसून येणार आहे. तिसरं काय होणार आहे की पिकांवरती वेगवेगळा जो ताण असतो, म्हणजे अति ऊन पडणं असेल, थोडंसं पाण्याचा ताण पडणं असेल, तर हे जे वेगवेगळे जैविक आणि अजैविक ताण आहे याच्यामध्ये आपलं पीक तग धरू शकणार आहे. सोबतच काय आहे की नत्र, स्फुरद, पालाश यांची उपलब्धता देखील आपल्या पिकाला खूप चांगली होते. आणि शेवटचा फायदा म्हणजे काय की या सर्व गोष्टी साधल्यामुळे आपल्या पिकांवरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या पिकाला सिलिकॉन हे किती महत्त्वाचं आहे, त्याची कमतरतेची लक्षणे कोणती आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. हा जर व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक्स करा, कमेंट्स करा, तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा आणि BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर जिओलाईफ कंपनीचे टॅपसील तुम्हाला खरेदी करायचे असेल तर वर दिलेल्या आय बटनावरती क्लिक कराच, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि भारत ॲग्रीकडून खरेदी करा. घर बसल्या जिओलाईफ कंपनीचे टॅपसील, ते देखील आकर्षक डिस्काउंटसह, फ्री होम डिलिव्हरीसह आणि 100% कॅश ऑन डिलिव्हरीसह. म्हणजे काय, प्रोडक्ट खरेदी करायचा आहे, प्रोडक्ट आपल्या घरापर्यंत येणार आहे आणि प्रोडक्ट मिळाल्यानंतर आपल्याला पैसे त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो याच माहितीसह मी सूर्यकांत या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.